परिस्थितीनुसार माणसं देखील बदलतात, मग त्या बदलामागील कारणं देखील बरीच असू शकतात. पण या कारणांमध्ये स्वार्थ, गरज अशी नकारात्मक कारणं कधीच असू नयेत. नाहीतर हे असे बदल सृष्टी आणि ईश्वराला अजिबात आवडत नाहीत. परिणामी एक माणूस म्हणून आपल्या जगण्याला काहीच अर्थ उरत नाही. तर नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर मंडळी, आता आपल्या श्रावण महिन्याची, या पवित्र महिन्याची चाहूल लागलेली आहे आणि त्यामुळे या निसर्गाने, आपल्या धरतीमातेने आपले रंग बदलायला देखील सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता इथे सूर्यदेवाने बऱ्याच दिवसानंतर आम्हाला दर्शन दिलेले आहेत, पण ते काही ठराविक वेळेसाठीच असू शकतं, कारण लगेचच आता अंधार देखील पडेल. तर असा आज सुरू आहे सकाळपासून. तर म्हटलं तुम्हाला देखील आपल्या सूर्यदेवाचे दर्शन घडवूया. आज आहे कामिका एकादशी आणि आजच्या कामिका एकादशीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय आणि स्वामीमय शुभेच्छा. तर एक लेखिका म्हणून माझं क्षणोक्षणी चिंतन सुरू असतं. सतत बदलणाऱ्या परिस्थितीचा मी बारकाईने अभ्यास करत असते. ही तर आता सवयच लागून गेली आहे. त्यातून बऱ्याचशा सकारात्मक गोष्टी निष्पन्न होतात. हल्ली सगळीकडे चाललेली परिस्थिती आणि निसर्गामध्ये सतत होणारे बदल मनाला सुन्न करून जातात. असं वाटतं की मानवजातीचं काहीतरी चुकलं तर आहेच, ज्यामुळे निसर्ग आपलं रौद्र रूप धारण करत आहे. ग्लोबल वॉर्मिंगची सुरुवात म्हणायला काहीच हरकत नाही. यामध्ये निष्पाप जीवांचाही बळी जात आहे. सगळीकडे वाढलेली पापं, अत्याचार हे सगळंही याचाच परिणाम आहे. मन अगदी अस्वस्थ करणाऱ्या या गोष्टी आजूबाजूला घडत असल्याने नकारात्मकता देखील वेगानं वाढायला सुरुवात होते आहे. तर माझी आता पूजा सुरू आहे सकाळची. मुळात व्हिडिओची सुरुवातच फुलांनी झालेली आहे. तर ही सुंदर अशी छान टवटवीत अशी फुलं पप्पांनी अगदी सकाळ सकाळच आणून दिली आणि ही सगळी फुलं आमच्या अंगणातली आहेत आणि त्यामुळे आजची सुरुवात तर खूपच सुंदर अशी झालेली आहे. आपण संपूर्ण जगाला तर बदलवू शकत नाही, नाही का? ते महाकठीण काम आहे. त्यामुळे आपण याची सुरुवात स्वतःपासून करायला काय हरकत आहे? आपण असा विचार करतो की आपणच चांगलं वागून कोणाचं भलं होणार आहे, पण तसं नसतं. एका बाजूला सकारात्मक विचार करून तो अंमलात आणून तर बघा.
आपल्या काही आळशीपणाच्या सवयी आपण बदलू शकतो. आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडवू शकतो. यंत्रवत आणि तंत्रवत जगण्यापेक्षा पूर्वीपासून चालत आलेल्या आपल्या काही परंपरा आपण नक्कीच जपू शकतो, जोपासू शकतो. वाचन हे त्यापैकीच एक आहे आणि जोडीला आहे ती अलौकिक शक्ती, म्हणजेच आपलं अध्यात्म. या मार्गावर जसा काही ना काही कारणांमुळे आपला प्रवास सुरू होतो, तसाच आपल्या मुलांचाही सुरू व्हायला हवा. म्हणजे पहा ना, आजकाल मुलं अभ्यासासाठी पण फोनच वापरतात. त्यावेळी आपल्या मुलांच्या डोळ्यासमोर नको नको ते विकृत व्हिडिओसुद्धा येऊ शकतात आणि येतातही. त्यामुळे मुलांची विचारशक्ती लयाला जाऊ शकते, त्यांचा स्वभाव वेगळा होऊ शकतो. त्यामुळे आपल्यालाच लक्ष देणं गरजेचं आहे. कामाला असणारे पालक सतत लक्ष ठेवू शकत नाहीत, पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या मुलांना स्वतः त्यांना जवळ घेऊन इतिहासातील महापुरुषांच्या गोष्टी, स्त्रियांच्या गोष्टी, त्यांची जीवन कहाणी सांगू तर शकतात. कधी आपल्यासोबत देवाजवळ दिवाबत्ती करायला बसवू शकतात, कधी आध्यात्मिक गोष्टींचं श्रवण वाचन करायला बसवू शकतात. तेही अगदी प्रसन्न वातावरण निर्माण करूनच. जबरदस्तीने तर हे सगळं कधीच करू शकत नाही. यामुळे हळूहळू मुलांची विचारशक्ती नव्या मार्गाने प्रवास करायला सज्ज होईल. मग त्यांना हळूहळू काय चांगलं काय वाईट याची अनुभूती देखील होईल. TV बघत असताना काहीतरी शिकण्यासारखं लावा. निसर्गाचे रम्य व्हिडिओ पहा, आध्यात्मिक सिरीज पहा, मोटिवेशनल बघा, करिअर संबंधित मार्गदर्शन बघा, रोजच्या बातम्या बघा. घरामध्ये चांगले संस्कार घडवणारी पुस्तकं आणून ती मुलांना वाचायला सांगा आणि स्वतः देखील वाचा. हेही आपल्याला प्रेमानेच करायचं आहे. त्यांना आपल्यासोबत मंदिरात न्या, निसर्गाची अद्भुत भटकंती करायला न्या, धर्तीवरच्या प्रत्येक जीवांचा आदर करायला शिकवा. घरातील लहान मोठी माणसं, आपले नातेवाईक, मित्रमंडळी, आपल्या आजूबाजूची माणसं यांचा देखील आदर करायला शिकवा. कोणीही नकारात्मक वागलं तरी देखील आपल्या मुखातून त्यांच्याबद्दल कधीच वाईट निघायला नको, यासाठी देखील त्यांना सतत शिकवत राहा.
यासाठी आपणही तो बदल अंगीकारला पाहिजे. मग आपल्याकडे पाहून आपली मुलंही हे सगळं शिकत जातील. त्यांची जगाकडे पाहायची दृष्टी आपणच बदलवू शकतो. आज आपण फोन देऊन वेळ निभावून नेऊ, पण भविष्यात जेव्हा आपल्याला मुलांच्या सहवासाची गरज असेल तेव्हा काय? ते आपल्याला वेळ देतील का? म्हणूनच सतत निर्बंध न लादता मायेनं त्यांना समजावून सांगा. आई वडील म्हणजे मुलांना मित्र वाटायला हवेत. वेळ पडली तर हेच मित्र चूकही दाखवून देतात. तसंच असावं. असं जर हळूहळू सगळ्यांनी केलं तर समाज सुजाण व्हायच्या मार्गावर प्रवास करेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण जिथे राहतो, जिथे वावरतो, आपली ही धरती म्हणजे आपली आई आहे. तर या धर्तीवर कुठेही आपण कुठल्याही ठिकाणी कचरा हवं तिथे टाकू नये. कचऱ्यासाठी आता ठिकठिकाणी सोय करण्यात आलेली असते, तर आपण त्या गोष्टींचा वापर करायचा. जर आपण प्रवासात असू तर आपल्या बॅगमध्ये किंवा कशात तरी ते कचरा वगैरे सगळं भरून आपण आपल्या घरी आणून आपला जो कचऱ्याचा डब्बा आहे, डस्टबिन आहे, तिथे टाकायचा, किंवा बाहेर कुठे जर अशी सोय असेल कचऱ्याची तर तिथे टाकायचं. पण असं कुठेही आपण आपल्या निसर्गाला खराब करायचं नाही. आपण जिथेही आता हल्ली जातो, कुठेही पर्यटन स्थळं असतात, ठिकठिकाणी एवढ्या छान छान गोष्टी असतात ना निसर्गाच्या, पण हे काही असं पाहायला मिळालं की मन अगदी सुन्न होऊन जातं. आणि म्हणूनच या सवयी आपण आपल्यासोबत आपल्या मुलांनासुद्धा लावायला हव्यात. माझ्या मुलीनं तुलसी माळ घातली आहे. ती एक Swami Bhakt आणि कृष्ण भक्त आहे. 10वीत असताना तिच्या आयुष्यात हा आमूलाग्र बदल घडून आला आणि आज 2 वर्ष झाली तरी ती तिचं आध्यात्मिक जीवन, तिचा अभ्यास सांभाळून जगत आहे, जपत आहे. बऱ्याच गोष्टी आम्हाला तिच्याकडूनही शिकायला मिळतात. स्वामींचे यासाठी पण मी कायमच आभार मानते आणि माझ्या ईश्वराचेही, कारण वयाच्या या टप्प्यावर त्यांनी माझ्या मुलीला योग्य वळणावर आणलं याची अनुभूती देखील होते. तर मंडळी, अशा काही गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये ज्या योग्य वेळेला आपल्याला कराव्याच लागतात. म्हणजे वेळ हातातून एकदा निघून गेली ना, आपली मुलं मोठी झाली किंवा त्यांना समज आली तर मग ते बदल, हे जे चांगले बदल असतात ते घडून येणं जरा कठीणच काम असतं. आणि म्हणूनच ते कोवळं वय जेव्हा असतं ना मुलांचं, त्या वयापासूनच, अगदी त्यांच्या लहानपणापासूनच आपल्या घरामध्ये वातावरण हे चांगलं असायला हवं आणि प्रसन्न असायला हवं आणि महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक असायला हवं.
जेणेकरून मुलांची चिडचिड अशी होणार नाही. म्हणजे सतत घरामध्ये जर वादविवाद असतील, घरातील वातावरण शांत नसेल तर मुलांच्या मनावर खूप मोठा परिणाम होतो. आणि कधीकधी याची मर्यादा संपली ना की खूप मोठी गोष्ट त्यातून उद्भवू शकते. आणि म्हणूनच आपण आपल्या स्वतःसोबतच आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला खूप जपायचं असतं. आणि त्या जपण्याच्या ज्या गोष्टी असतात त्याचा प्रवास कसा असावा तर ते मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये थोडंफार सांगितलेलं आहे. आणि कसं आहे, एक लेखिका म्हणून माझं बरंच असं लिखाण असतं, तर त्यापैकी बालसाहित्य हा प्रकारसुद्धा मी लिहिलेला आहे आणि अजूनही लिहित आहे. तर यामध्ये पहिलं जे माझं बालसाहित्य होतं ते गोष्टींचा खजिना हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि ते ठाण्याला व्यास क्रिएशनतर्फे प्रकाशित झालं होतं. तर ते पुस्तकसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मला व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता, तर तुम्हाला मी हे पुस्तक नक्कीच घरपोच येईल अशी सुविधा करून देऊ शकते. तर हा देखील एक माझा प्रयत्न आहे, म्हणजे लिखाणातून क्रांती कशी घडवायची, तर त्यामध्ये सुद्धा मी बरेच असे प्रयत्न करत आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मंडळी नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.